अतिदुर्गम आणि मागास मानल्या जाणाऱ्या मेघाटात विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून येथील गरीब नागरिकांना शासनाच्या योजनेपासून वंचित ठेवल्याची अनेक प्रकरणे समोर आली आहे तर कुठे योजनेचा लाभ न देता त्यांना लाभ दिल्याचे शासनाची यादीत नमूद केली जाते असाच काहीसा गैरप्रकार धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या धारणमहू ग्रामपंचायत च्या ढाकरमल गावात घडल्याने एकच खळबळ माजली आहे ढाकरमल येथील ग्रामस्थांनी दिलेल्या एका माहितीनुसार गावातील जवळपास एकवीस घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचे कोणतेच लाभ न देता शासनाच्या यादीमध्ये त्यांना घरकुलचे लाभ दिल्याबाबत नमूद करण्यात आले आहे तसेच त्याबाबत त्यांच्या घराची जिओ टॅकिंग सुद्धा झाली असून ग्रामपंचायत प्रशासनाकडून ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता शुल्क सुद्धा आकारण्यात आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे सध्या परिस्थितीमध्ये ढाकरमल गावात गावकऱ्यांना घरकुलबाबत संशय निर्माण झाला असून ग्रामसेवकाकडून वेगळे रोजगार सेवकाकडून वेगळे आणि पंचायत समिती कार्यालयामध्ये वेगळे उत्तर दिले जात असल्याची खडबडजनक माहिती समोर आली आहे सन दोन हजार चौदा पंधरा मध्ये इंदिरा आवास योजना चालायची त्यानंतर केंद्रामधील सरकार बदलल्यानंतर सदर योजनेचे नाविन्यकरण करून योजनेचे प्रधानमंत्री आवास योजना नाव बदलून सुरुवात करण्यात आली होती ज्यामध्ये इंदिरा आवास योजनेतील पात्र लाभार्थी ज्यांना अर्धा लाभ मिळाला होता त्यांना पुढील लाभ देण्यात आला नाही बंसीलाल मनाजी भिलावेकर गाँव ढाकर मल है और सदहारण है जिला अमरावती तो सर आप आया ठीक है हम कल गया था मन्ना के पास झोड़ापट्टी घरकुल आया था हमारे को 2016 में तो अभी तक उसका सुने नहीं हुआ तो उसमें लिस्ट आया तो उसमें क्लियर जैसा हो गया तुम्हारे लिए तुम्हारे झोड़पट्टी मिल गया और तुम्हारा जैसा तुमको रहना है उसको तो ऐसा हिसाब हमको घरकुली का यादी में आ गया तो यही हिसाब से हमें मन्ना लाल दर जी के पास गया था कि भाई इसका कुछ ना कुछ करो नहीं तो फाइनल हो गया करके यही हिसाब से हमने पन्ना लाल दर जी के पास गया था और बोलो रोजगार सेवक ने अब ये कैसा है कि 20 साल से मेरा नाम कट रहा है और एक बार ग्राम पंचायत में भी गए वीडियो आए थे सब आए थे मेरी औरत भी गई वहाँ सब लिख के दिया आएगा आएगा नहीं आए ओबीसी का दूसरी को दिया और ये साल बोले तुम्हारा आएगा आएगा सौ सा, रुपए रुपये लिया ऑनलाइन के तो ये अभी पता लगा कि ये नाम आने का ही नहीं है ओबीसी का कोटा ही नहीं बोलते ग्राम सेवक को या, यादी मांगो तो वो बताते ही नहीं हो हमने कहा याना बताओ अभी क्या बोलना है उनका मेरे को तो पैंतीस साल गए यहाँ पे यही बोल रहे कि भाई मेरे से अभी बनता नहीं है घर क्या तुमको देना है कि क्या नहीं न्याय क्या करना है सरकार के ऊपर है तसेच सदर लाभार्थी आतापर्यंत इंदिरा आवास योजनेनंतर प्रधानमंत्री आवास योजनेत वंचितच दिसून येत आहे धारणी तालुक्यातील एकूण चौदाशे ते, ते पंधराशे घरकुल लाभार्थ्यांसंबंधित योजना बदलल्यानंतर पेच निर्माण झाला असून त्या योजनेपासून वंचित दिसून येत आहे आता भविष्यात यावर कोणता तोडगा काढला जाणार हे महत्वाची बाब आहे या संपूर्ण विषयावर ग्रामस्थाने ग्रामसेवकाच्या संबंधात नाराजी व्यक्त केली असून ग्रामसेवक माहिती समजून देण्यास नकार देत असल्याचा थेट आरोप गावकऱ्यांनी केला आहे फेनाल बोलता कोण बोले उधर लिस्ट लिस्ट पे घर कंप्लीट हो गया करके बता रहा ग्रामसेवक क्या बोले ग्रामसेवक बोलता कि तुम्हारा घर आएगा करके बोलेंगे और सरपंच वही बोलेंगे कि तुम्हारा घर आएगा करके बोलता और अभी तक नहीं आ रहा सोचा नहीं आया नाम आया लिस्ट में लेकिन टी नहीं मिला तुमने खुद काम किया क्या फिर नहीं क्या बोले उन्होंने अभी आएगा दोबारा अगले साल आएंगे ऐसा बोला उन्होंने किसने किस बोला रोजगार सेवक ने उसको पूछा था मैंने रोजगार सेवा अभी तुम्हारे घर में शौचालय है क्या नहीं है नहीं कहाँ जाते फिर बस इधर इधर झाड़ी में जाते उधर जंगल इधर तश्मीन शेख सह सुलेमान मेमन जुगल किशोर जयसवाल विदर्भ न्यूज धारणी